नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक सोळा मे दोन हजार पंचवीस शुक्रवारला पर्व तेरा अब्लिक दोन मधील पाचव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता प्रोजेक्टरसाठी राहील. दुसरा एक विजेता चार बाय सहा बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता तीन बाय सहा बेडसाठी राहील. चौथा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील. पाचवा एक विजेता टी व्ही कॉर्नरसाठी राहील. सहावा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. सातवा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. आठवा एक विजेता टी व्ही टेबल लोखंडीसाठी राहील. नवव्या क्रमांकावर टी व्ही टेबल प्लायसाठी दोन ग्राहक विजेते होतील. दहाव्या क्रमांकावर टी टेबल प्लायसाठी दोन ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक सोळा मे दोन हजार पंचवीस शुक्रवारला पर्व तेरा अब्लिक अब्लिक दोन मधील पाचव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण बारा ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत गौरव मडावी सर यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या उद्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
सर्वात पहिला विजेता प्रोजेक्टरसाठी राहील. प्रियांश मोहितकर, ग्राहक क्रमांक सत्तावन्न हजार तीनशे सत्तावीस, राहणार वेगाव, प्रोजेक्टरचे विजेते. दुसरा एक विजेता चार बाय सहा बेडसाठी राहील.
आचल वासुदेव आडे, ग्राहक क्रमांक पंचावन्न हजार पाचशे बावीस, राहणार मेढोली, चार बाय सहा बेडचे विजेते. तिसरा एक विजेता तीन बाय सहा बेडसाठी राहील. आकाश मारुती पिंपळ शेंडे, ग्राहक क्रमांक पंचावन्न हजार पाचशे पाच, राहणार रासा, तीन बाय सहा बेडचे विजेते. चौथा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील. विधी वाघाडे, ग्राहक क्रमांक सत्तावन्न हजार सदतीस, राहणार वणी, टी टेबल काचचे विजेते. पाचवा एक विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. मंदा काकडे, ग्राहक क्रमांक छप्पन हजार दोनशे अठ्ठेचाळ, राहणार वांजरी, टीव्ही कॉर्नरचे विजेते. सहावा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. पलक राहुल कनाके, ग्राहक क्रमांक पंचावन्न हजार पाचशे एकवीस, राहणार यवतमाळ, ड्रेसिंग टेबलचे विजेते. सातवा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. श्री गणेश मार्केटिंग, ग्राहक क्रमांक सत्तावन्न हजार सहाशे शहात्तर, राहणार चंद्रपूर, रोलिंग चेअरचे विजेते. आठवा एक विजेता टीव्ही टेबल लोखंडीसाठी राहील. सुनीता सूर, ग्राहक क्रमांक छप्पन हजार एकोणतीस, राहणार सुकनेगाव, टीव्ही टेबल लोखंडीचे विजेते.
नवव्या क्रमांकावर टीव्ही टेबल प्लायसाठी दोन ग्राहक विजेते होतील. गजानन रामकृष्ण कायडे, ग्राहक क्रमांक छप्पन हजार आठशे अठ्ठेचाळ, राहणार लोणार, टीव्ही टेबल प्लायचे पहिले विजेते. प्रिया प्रकाश रासेकर, ग्राहक क्रमांक अठ्ठावन्न हजार चारशे साठ, राहणार भटाडी, चंद्रपूर, टीव्ही टेबल प्लायचे दुसरे विजेते. दहाव्या क्रमांकावर टी टेबल प्लायसाठी दोन ग्राहक विजेते होतील. आकांक्षा दिनेश निब्रट, ग्राहक क्रमांक पंचावन्न हजार नऊशे सत्तावीस, राहणार डोंगरगाव, टी टेबल प्लायचे पहिले विजेते. जय जगन्नाथ बाबा, ग्राहक क्रमांक पंचावन्न हजार नऊशे पंचावन्न, राहणार यवतमाळ, टी टेबल प्लायचे दुसरे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते. धन्यवाद सर. अशा प्रकारे आज दिनांक सोळा मे दोन हजार पंचवीस शुक्रवारला पर्व तेरा अब्लिक दोन मधील पाचव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण बारा ग्राहक विजेते झालेले आहेत व आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ शुक्रवारचा आहे, पर्व तेरा अब्लिक दोनचा आहे. रविवारच्या आणि बुधवारच्या ड्रॉशी यांचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होत्या आपणा सर्वांसाठी.